सर्वांना विनंती आहे बसून घ्यावा.
Sorry sir.
मध्ये बसा, मध्ये बसा. जागा नसेल तर मध्ये बसून घ्या. सर्वांना विनंती आहे. तालुक्याचे लाडकं नेतृत्व श्रीमान भैया साहेबांनी
बसा मावशी,
जनसन्मान पदयात्रा काढलेली आहे.
बसा जागा.
त्यानिमित्तानं अंबुलगा बुद्रुक येथे त्यांचं प्रचंड
खुर्च्या घ्यावं लागतील का तुम्हाला?
लोकसहभागाच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे.
पाणी पाणी
महिला
दादा दादा थोडं सहकार्य करा जरा बाजूला करा.
तिकडून कडे ना जरा सारखा त्यांना जाऊ द्या. इथं इथं धक्का लागला जरा सारखा.
हल्ला का नाही? हे निघतात निघतात एक दोन मिनिटं थांबा. आताच नाही घ्यायचं आपल्याला, स्पीच करताना घ्यायचं.
हे पाणी प्या, किती घाम आलाय, पाणी प्या, किती घाम आलाय.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्यावा. भजनी मंडळाचे सर्व भजनकरी मंडळांना विनंती आहे, त्यांनी खाली बसून घ्यावं.
संदीप पाटील थांबा ताई, मी करतो काय तसं तुमची.
यानंतर ज्येष्ठ नागरिकांचा अंबुलग्यातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार माननीय आमदार भैयासाहेबांच्या वतीनं भैयासाहेबांच्या हस्ते होत आहे. मी ज्येष्ठ नागरिकांना विनायक शंकर शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी यानंतर व्यंकट शामराव बिरादार ज्यांचे नाव येतील त्यांनी स्टेजकडे यायचं. शेषराव गंगाराम सूर्यवंशी, पांडुरंग शेखा कांबळे,
तिथं थांबल्यावर सोडलंच तुला येऊ.
रामकिशन काकणे, कपूर साहेब अब्दुल मुल्ला,
हे यार कोणा घे जस्ट जस्ट
ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी आमचे आदरणीय विठ्ठल रामचंद्रजी होरे, शिवकरण आप्पा होरे, धनराज गिरी या सर्वांना विनंती करतो की त्यांनी स्टेजकडे यावं. थोडं वाट सोडा, थोडं बाजूला व्हा सगळे. सर्व ज्येष्ठांचं स्वागत भैया साहेबांच्या. व्यंकट सगर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजकडे यावं.
जाऊ पुढं बसा.
विठ्ठल रामचंद्र होरे, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, दादाला घ्या.
हे बाई, इथे इथं बसा, समोरच बसा, तुम्ही येणार नाही पुढे.
महाराज दादाला वर.
बसा, जावा पुढे पुढे, इथे इथेच बसा, बसा बसा बसा, इथे समोर बसलं तरी चालतंय, बसा.
यानंतर
जावा मावशी, बसा इथे समोर बसा, समोर बसा.
जरासं.
यानंतर आपले लाडके नेतृत्व माननीय आमदार संभाजीभाई निलंगेकर साहेब यांचा सत्कार अंबुलगा गावातील लाडक्या बहिणींच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येणार आहे. एकवीस महिलांच्या वतीनं, लाडक्या बहिणींच्या वतीनं भैयांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. दैवशालाताई होरे, संगीताताई आंबेगावे, शिवनंदा मिरगाळे, विक्रांतबाई सूर्यवंशी, शोभाबाई हरगुळे, पूजा बिरादार, सविता मेत्रे, शांताबाई होसुरे, कोमलबाई खडकुमरगे, बालिका सगर, सुनीता मिरगाळे.